Solapur शहरामध्ये दिनांक 23, 24 आणि 25 डिसेंबर रोजी मॅचकॉन्स या मशिनरीज आणि प्रॉपर्टीच्या एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलंय. याचं उद्घाटन दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता जुनी मिल कंपाऊंड इथं आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी BAI all इंडियाचे प्रेसिडेंट रेड्डी, सुनील मुंदडा, सचिन देशमुख आदी उपस्थित होते.
पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही येऊ तेव्हा महिला बिल्डर्स जास्त असतील अशी मी आशा बाळगते, कारण का ह्या क्षेत्रात येणं आणि ह्या क्षेत्रात टिकणं ही खूप चॅलेंजिंग गोष्ट असते, पण जेव्हा महिला पुढे येतात तेव्हा इतर महिलांना प्रोत्साहन मिळतं. आज इकडे JCBs असतील, क्रेन्स असतील, वेगवेगळे मशीन्स असतील, त्याचं प्रदर्शन तुम्ही करत आहात. मगाशी तुम्ही मेन्शन केलं की ITI मधून जे पासआउट होतात किंवा इतर कॉलेजेसमधून पासआउट जे सिव्हिल इंजिनियर्स होतात त्यांना पण इथे येऊन बघण्याची एक संधी मिळते. आता मुंबईमध्ये मेट्रोचं काम चालू आहे आणि तिथे मला असं वाटतं एक मॉन्स्टर मशीन काहीतरी काम करत आहे आणि ती मशीन बघण्यासाठी लोक उभे राहतात. आपल्या Solapur आत पण JCB काय काम करते ते बघण्यासाठी लोक उभे राहतात. आणि मी कुठेतरी मध्यंतरी एक मीम वाचलेला की आपल्या इथे एवढी बेरोजगारी आहे की JCB कसं काम करते ते बघण्यासाठी 25 लोक नुकते 2-2 तास उभे राहतात. पण आता तुमच्या माध्यमातून I hope की ती बघण्याची संख्या कमी होईल आणि चालवण्याची संख्या जास्त होईल अशी आशा मी बाळगते.
समस्त Solapur च्या तरुण मुलांची, समस्त इंजिनियर लोकांची, या नवीन मुलांची काय अपेक्षा आहे, ही अपेक्षा आपण एकत्र केली पाहिजे. आणि ह्याला जी गरज आहे, ह्या उत्पादन करणाऱ्या ज्या कंपन्या असतील ह्या कंपन्याला या ठिकाणी आणलं पाहिजे. आज खूप मोठी मशिनरी आपण या ठिकाणी आणलेली आहे आणि अनेक तरुण एवढी मोठी मशिनरी घेतील का नाही शंका असते, कारण ते म्हणणार आपल्याकडे एवढी क्षमता नाही. मला असं वाटतं की ही क्षमता असणारे सुद्धा आहेत आणि यांना जी गरज आहे हे सुद्धा आपण केलं पाहिजे. पण याचबरोबर ह्या तरुणांच्या हाताला काम आणि कमी पैशामध्ये त्याला स्वतःचा व्यवसाय कसा उभा करता येईल या प्रकारचं जर आपण प्रदर्शन भरवली तर ही मुलं सुद्धा कामाला लागतील. आमचे जे देश विदेशात जे मशिनरी उत्पादन करतात त्यांना सुद्धा एक मोठं मार्केट आणि एक हब तयार होईल.
Solapur शहर तसं बघायला गेलं तर हा दक्षिणेमध्ये जाणारा हा प्रमुख शहर आहे आणि ह्या इथं पूर्णपणे रस्त्याचं आपल्या देशाचे परिवहन मंत्र्यांनी आदरणीय गडकरी साहेबांनी एवढं रस्त्याचं जाळं केलेलं आहे की या इथं या Solapur शहरामधनं कुठेही चौरस्ता आपण कुठल्याही देशभरात जाऊ शकतो. रेल्वेची कन्व्हिनिटी आहे, पूर्ण ह्या शहरामध्ये जमीन फार स्वस्त आहे आणि तसंच मॅनपॉवरही तेवढ्या प्रमाणात आहे. त्यामुळं Solapur विकास हा होऊ लागलेला आहे आणि होणार आहे.
For your kind information, our Telugu contractors, nook and corner everywhere world में है. Our Sinai ji is a constructed a parliament house and this secretariat building constructed in Afghanistan, which is most dangerous terrorist country in the world. And now we are afraid to execute the works in our own state. अभी तो गवर्नमेंट चेंज हो गया, देखेंगे अब कैसा रहता, हमारा बहन जी का Support भी रहता. अभी अपने ठेकेदार स्मूथली एग्जीक्यूट करने के लिए कोई डर नहीं रहता, विदाउट एनी फियर अभी वर्क्स कर सकते हैं, ऐसा आशा करेंगे.
या प्रदर्शनात एकूण 55 स्टॉल्स असून कन्स्ट्रक्शन मशिनरीचे 35 स्टॉल्स आहेत. बिल्डिंग आणि प्रॉपर्टीचे 20 स्टॉल्स आहेत. प्लॉट आणि लेआउट, बँक आणि इतर स्टॉल्स आहेत. कन्स्ट्रक्शन मशिनरी प्रदर्शनात खरेदी करणाऱ्यास चांगल्या प्रमाणात खास सूट देण्यात येते. या प्रदर्शनाच्या ठिकाणी घर किंवा प्लॉट खरेदी केल्यास 10% सूट अर्थात डिस्काउंट देण्यात येतोय. असे एक्झिबिशन्स यापूर्वी सुद्धा Solapur शहर जिल्ह्यातून BAI संस्थेनं आयोजित केलेत. यातून बऱ्याच जणांना घरं मिळाली आहेत, बऱ्याच मशिनरींची विक्री झाली आहे. शहराचा सर्वांगीण विकासामध्ये खारीचा वाटा उचलणारी संस्था म्हणजेच बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया म्हणता येईल. सर्व Solapur शहर जिल्ह्यातील रहिवासी आणि बांधकाम व्यावसायिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावी असं आवाहन करण्यात येत आहे.
आपल्या इथे मेडिकल कॉलेज बरोबरच आपल्या इथे मोठे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, पॉलिटेक्निक कॉलेज आहेत. यामधून अभियंता होऊ पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक बघण्याची एक चांगली संधी या मॅचकॉनच्या माध्यमातून मिळतीये. पुस्तकामध्ये JCB Poclain बघणे आणि साईटवर येऊन प्रत्यक्षात बघणे आणि वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या मशिनरी पाहायला मिळायच्या असतील तर त्याला अशा मॅचकॉनसारख्या प्रदर्शनाशिवाय दुसरी संधी असू शकत नाही.
Solapur ला जेवढे जास्तीत जास्त उद्योगधंदे येतील किंवा त्या उद्योगधंद्यासाठी काय लागणारी तयारी आमच्या बिल्डर असोसिएशनच्या वतीनं आम्ही कायमस्वरूपी आपल्याबरोबर आहोत. आपण तिघांनी मिळून Solapur चा विकास करण्यासाठी कुठलाही प्रस्ताव मांडावा, त्या प्रस्तावाला आम्ही आपल्या पाठीमागे खंबीरपणे एक उद्योजक म्हणून उभा राहू, एवढी एक ग्वाही देतो.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध.
आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, WIT college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल 9511879961.